गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या लाईव्हला सुरुवात करते. तर कोण जॉईन होतंय का बघूया आपण, तोपर्यंत मी थांबते. आपल्या आता स्वामी महाराजांचा पुण्यतिथीचा सप्ताह चालू आहे. उद्या आता स्वामींची पुण्यतिथी आहे सहा मेला. तर त्यानिमित्त काय काय सेवा करायच्या किंवा त्या दिवशी विशेष सेवा काय करायची, अन्नाचा नैवेद्य कोणता दाखवावा, याचं सगळं काही जे आहे ते मी याचा व्हिडिओ ऑलरेडी एक बनवलाय. जर नसेल कोणी बघितला तर अवश्य जाऊन बघा चॅनलवरती. असं वेगळं असं काही नाहीये. आता स्वामींची पुण्यतिथी आहे, ते काही असं साजरा करण्यासारखा दिवस नाहीये, कारण स्वामी आपल्यातून म्हणजे त्यांनी निर्गुण रूपात ते आहेत, परंतु त्यांनी आपला त्या दिवशी देह ठेवला होता, म्हणून ते काही अगदीच साजरा करण्यासारखं नाहीये. परंतु स्वामी त्या दिवशी त्यांनी एक वाक्य सुद्धा सांगितलं, ते म्हणजे की हम गया नाही जिंदा है. तर या वाक्याची प्रचिती आपल्याला प्रत्येक वेळी येत असते आणि म्हणूनच स्वामी आपल्या कायम पाठीशी उभे असतात, म्हणून काही ना काहीतरी म्हणून आपल्याला या दिवशी ही सेवा करायची असते. तर तुम्ही सेवा जेवढी काही कराल तेवढी करा, नाहीच जर काही जमलं तर सरळ स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणात खूप ताकद आहे. म्हणजे मी अगदी म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही पारायण करा, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण करा, असं काही नाहीये. जर तुम्हाला वेळ मिळत नसेल, काहीच शक्य नसेल तर फक्त स्वामींचं दिवसभर उद्या नामस्मरण करा. नामस्मरणाला अनन्य साधारण महत्व आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुम्ही दिवस रात्र उद्या बोलू शकता. जेवण करताना, ट्रॅव्हलिंग करताना तुम्ही या मंत्राचा अवश्य जप करा. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे उद्या काय काय करता येईल त्यांनी मात्र अवश्य सेवा करा. एकच दिवस आहे, आपण ज्या आपण प्रकट दिनाच्या दिवशी ज्या काही विशेष सेवा केल्या होत्या त्याच सेवा तुम्ही उद्या सुद्धा करू शकता. आणि मी तुम्हाला खरंच सांगेन, जर तुम्हाला पॉसिबल असेल, वेळ असेल तर उद्या या सेवा मात्र अवश्य करा. तर आता आपला स्वामींचा पुण्यतिथीचा सप्ताह चालू आहे, जो आपला तीस एप्रिल पासून चालू झाला, आता उद्या त्याची सांगत आहे. तर या सात दिवसात आपल्या जवळच्या केंद्रामध्ये भरपूर म्हणजे खूप काही सेवा झाल्या, याग झाले, प्रहर सेवा झाल्या, त्याचबरोबर सर्व पारायण झाली. मग गुरुचरित्राचं असेल, नवनाथ पारायण असेल, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण असेल, असे बरेचशा सेवा आपल्या केंद्रात झाल्या. या केंद्राच्या ज्या काही सेवा झाल्या त्याचा तुम्ही पण लाभ घेतलात का? तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या केंद्रात सेवांना गेला होतात काही, मला नक्की सांगा. कारण ज्या काही आपण सेवा करतो वर्षभर, परंतु ज्या काही सेवा करायला जमत नाहीत त्या सगळ्या या सात दिवसात आपल्या केंद्रामधून करून घेतल्या जातात. आणि मी सांगेन ही खरंच स्वामींची कृपा आहे. आपलं खरंच काही पुण्य असेल ना तर आपल्याला त्या सात दिवसांमध्ये सेवेला जायला आपल्याला मिळतं. आणि मी तर म्हणेन भाग्य आहे जर तुम्ही गेला असाल सात दिवस तर, कारण आपण जेवढ्या काही वर्षभर घरात काही सेवा करतो परंतु ज्या सात दिवसात आता ज्या काही सेवा झाल्यात ना त्याचं जे पुण्य आहे ना, तर मी तर मी तर म्हणेन वर्षभर आपण ज्या काही सेवा करतो त्याच्यापेक्षाही शंभर पटीने जास्ती असेल. कारण केंद्रातलं जे वातावरण असतं एवढं आध्यात्मिक असतं आणि माहिती नाही सात दिवस ते एवढं म्हणजे वेगळं वाटतं ना. आपण रेग्युलरली केंद्रात जात असतो, परंतु तेव्हाचं जे वातावरण आहे ते आणि त्या दिवशीचं वातावरण म्हणजे ह्या सात दिवसांमधलं वातावरण अतिशय वेगळं असतं. म्हणजे खरं वाटतं की तिथे स्वामींचा सात दिवस खरंच वास आहे. म्हणजे खूप तुम्ही पण गेला होतात का, कुठल्या सेवा केलात, कुठलं पारायण केलं ते मला अवश्य सांगा. तर आपल्या त्या गुरुक्षेत्राचं पारायण सुद्धा आपण केंद्रात चालू केलं होतं तीस एप्रिल पासून सहा मे पर्यंत, तर त्याची सुद्धा उद्या सांगत आहे. केंद्रात बसले असतील काही लोक, काही घरात बसले असतील, तर त्याची आता उद्या सांगता करायची. तर बाकी जे आपण दत्त जयंतीला वगैरे पारायण करतो नॉर्मली, जे सात दिवसाचं पारायण असतं किंवा आपण दर महिन्याची जे काही पारायण करतो ते सात दिवसाचं पारायण जे आपण करतो त्याची आठव्या दिवशी आपण सांगता करत असतो. परंतु आता आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जे सात दिवसाचं पारायण केलंय त्याचं उद्यापन मात्र आपल्याला सातव्याच दिवशी करायचंय, आठव्या दिवशी नाही करायचं. म्हणजे उद्याच आपल्याला गुरुचरित्राचं जर तुम्ही पारायण केलं असेल तर उद्याच त्याचं आपल्याला उद्यापन पण करायचंय, उद्याच त्याची समाप्ती करायची. आता समाप्ती कशी करायची त्याचाही मी व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर टाकलाय, तेही सुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा. पण जर आता मला हा व्हिडिओ म्हणजे सांगायचं का, म्हणजे हा व्हिडिओ का मला करायचा होता, एक की असं मी माझा मोठेपणा नाही सांगत आहे की मी या सात दिवसात काय सेवा केला, मी काय काय केलं, हे मला सांगण्याचा अजिबात उद्देश नाही. मला फक्त यासाठी हे सांगायचं व्हिडिओ तो म्हणजे आपल्या मनात ना खूप भीती घालून दिली की गुरुचरित्राचं पारायण करू नको, खूप कडक नियम असतात, खूप सोवळी असतात, त्याच्यासाठी खूप काही पाळायला लागतं, असं काही नाही. मला हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. मी सुद्धा याच भीतीने एवढी मी स्वामींची म्हणजे मी सांगत नाही की मी खूप काही करते, पण मी थोडी थोडी मुडकी काही जी सेवा करते स्वामींची ती खूप केली. पण मी गुरुचरित्राचं पारायण मात्र मी एवढ्या वर्षात कधीच केलं नव्हतं, कारण माझी ना ती डेअरिंगच नव्हती की मी पारायण करेन किंवा मला पारायणाला बसायचंय. भीती वाटायची सगळेजण आजूबाजूचे ऐकून की बाबा नको, खूप मग त्याचे नियम असतात, मग ते कडक पाळावे लागतात, नाही केलं तर आपल्याला दत्त महाराजांची अवकृपा होते वगैरे. त्याच्यामुळे मी सुद्धा पारायणाच्या भानगडीत पडले नव्हते. म्हणजे स्वामींची आपली साधी सोपी सेवा कशी केली तरी स्वामी आपल्याकडून करून घेतात, त्याच्यामुळे तेवढी सेवा चालू होती. म्हणून मी गेल्या वर्षभरापासून पण असं मला वाटत होतं की आपण जर चार लोकांना सांगतोय की तुम्ही पारायणाला बसा, तर त्याची जी सुरुवात आहे ती आधी आपल्यापासून झाली पाहिजे. म्हणून मी सुद्धा गेल्या वर्षीपासून आता स्वामींच्या पुण्यतिथीपासून चाललं होतं की नाही मला पण पारायण करायचंय. विशेष आपली जी तीन पारायण होतं तेव्हा प्रत्येक वेळी झालं, म्हणजे श्रावणा दत्त जयंतीच्या वेळेला वगैरे, परंतु काही ना काहीतरी अडी अडचणी येत होत्या किंवा मग पिरियड्सची तारीखच त्याच्यात येत होती, म्हणून माझ्या काही माझ्याकडून त्या सेवा झाल्याच नाहीत, वर्षभर पारायण माझ्याकडून झालंच नाही. मग यावेळेला म्हटलं की करूया का पारायण, पण भीती वाटत होती आणि नेमकं माझं उद्याच गावी जायचं तिकीट पण काढलं होतं. माझ्या लक्षात नाही आलं तेव्हा की पारायण म्हणजे आपलं तेव्हा स्वामींचा सप्ताह चालू आहे आणि माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं की बाबा मला पारायण बसायचंय. म्हणून मी त्या दिवशीचं काढलं की बाबा मी सहा दिवस सप्ताह सप्ताहाला मी केंद्रात जाईन आणि मग निघेन, कारण गावाला जायचं तिकीट काही मिळत नव्हतं. म्हणून त्याच्यानंतर मग डिसाईड केलं की नाही, यावर्षी बघते गुरुचरित्राचं पारायण करूनच बघते, काही जे नियम अटी असतील त्याच आहेत ना, म्हणून मी ग्रंथ घेऊन त्या आधी नियम आधी सर्व वाचलं वगैरे आणि म्हटलं की एवढं काही कठीण नाही, त्याच्यात बघूया तरी करून, म्हणजे स्वामींची जर कृपा असेल, स्वामींच्या मनात असेल तर ते माझ्याकडून करून घेतील, म्हणून मी पारायण करायचं ठरवलं. आणि मग म्हटलं की आपल्याला जायचं आहे सात तारखे सहा तारखेला, म्हणून म्हटलं घरी आपल्याला तेवढा होणार नाही, म्हणून म्हटलं आपण केंद्रात करू बघूया. म्हणून मी माझं नाव केंद्रात दिलं. म्हणजे केंद्रात कशी सेवा झाली की झालं, घरी येऊन आपल्याला काही वेगळं त्या दिवशी समाप्तीच्या दिवशी करायला नाही लागत, मला बाहेर जायचं तर तेवढं जमणार नाही म्हणून म्हणून मी केंद्रात नाव वगैरे दिलं. आणि मग मंगळवारपासून आपल्याला या पारायणाला बसायचं होतं. मग सोमवारी संध्याकाळी चार कुत्रे, गाईला नैवेद्य वगैरे, म्हणजे पोळीचा जो काही चपातीचा नैवेद्य असतो तो वगैरे दाखवून झाला. परंतु पण तरी पण असं काय माहिती नाही, मन थोडंसं निगेटिव्ह होत होतं की नको करू काय, जमेल काय मला, मग सकाळी लवकर उठावं लागेल त्याच्यासाठी, मग केंद्रात सकाळी कसं जाणार लवकर, घरी लहान मुलगी असते, नवरा नवऱ्याचे शिफ्ट असतात, म्हणजे डबा वगैरे कसं सगळं जमेल मला जेवण वगैरे करायला. म्हणून माझं तरी पण चाललं होतं की काय करू काय करू. नंतर म्हटलं की जाऊ दे, आपण तेवढं नाव दिलं, आता आपण एवढा नैवेद्य वगैरे दाखवून आलो तर आपण पारायणाला बसूया. मग रात्री आम्ही बसलो होतो असंच मिस्टर वगैरे, आणि मग काय अचानक मनात आलं नाही माहिती, माझ्या मिस्टरांनी असं कधी स्वामीचरित्राचं पण सारामृताचं पण पारायण कधी केलं नव्हतं, कारण एवढ्या जॉबच्या टायमिंगमध्ये वगैरे त्यांना पॉसिबल नाही होत. मग तरी सुद्धा म्हणजे ते नित्यसेवा करतात, पण तू असं कुठलं पारायण वगैरे नव्हतं केलं. पण त्यांच्या मनात काय आलं माहिती नाही, ते म्हणाले की मला पण बसायचं आहे पारायणाला. तर म्हटलं तुम्हाला जमेल काय पहिल्या वेळेला असं बसायला वगैरे तेवढा त्रास वगैरे होईल किंवा सगळं जमेल काय? तर म्हणाले की नाही मला माहिती, माझ्या मनात आले मला पारायणाला बसायचंय. मग म्हटलं, ते म्हणाले की तू केंद्रात जा, मी घरी करेन. पण म्हटलं तुम्हाला पहिल्याच वेळेला घरात तेवढं जमणार नाही, कारण मग ती मांडणी वगैरे असेल, सगळं नैवेद्य वगैरे, आरती वगैरे, त्याच्यापेक्षा तुम्ही केंद्रात जा, माझ्याऐवजी तुम्ही तुमचं नाव द्या, माझं कॅन्सल करा, मी घरात करते. आणि अशा तऱ्हेने आमचं दोघांचं पण स्वामींच्या कृपेनेच, म्हणजे दत्त महाराजांनीच आमच्या मनात आणून दिलं असेल, मी घरात पारायण करते आणि ते केंद्रात पारायण करतायत. आणि दत्त महाराजांच्या कृपेने सहा दिवस अतिशय व्यवस्थित पारायण झालं, काही कुठली अडीअडचण आलेली नाही. आणि मग मला वाटलं की सांगावं की तुम्ही जर घाबरत असाल की नको बाबा कडक नियम आहेत खूप, त्याच्या अटी खूप जास्ती आहेत, आणि मग तुमच्या मनात आहे की मी वाचू तरी शकते, म्हणजे मला वाचायचं तेवढा स्टॅमिना आहे, मी बसू शकते, पण ते नियम वगैरे ऐकून मला बसायचं नाही. तर त्याच्यासाठी म्हटलं की आपण एक खरंच व्हिडिओ बनवूया की अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला खरंच कळकळीने सांगते, अजिबात घाबरू नका की गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, जमेल का, काही त्याच्यात कठीण नाहीये. खूप अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे, पण अतिशय प्रभावी सेवा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करताय, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताय, तसंच आहे. फक्त जे काही नियम आहेत ना ते फक्त तुम्ही कंपल्सरी पाळा, त्याच्यात पण काही कठीण नियम नाहीयेत. नियम काय आहे त्याच्यासाठी, आपल्याला मांसाहार तेव्हा फक्त सात दिवस वर्ज्य ठेवायचं आहे, मद्यपान घरात काहीच करायचं नाहीये, ब्रह्मचर्य पालन करायचंय, कांदा लसूण आपल्याला जेवणात खायचं नाही आणि एकधान्य फराळ करायचंय. बाकी जमिनीवरच बसायचंय, गादीवर बसायचं नाहीये, झोपायचं नाहीये आणि चामड्याचे चप्पल वगैरे घालायचे नाही. हे नॉर्मल नियम आहेत, ह्याच्यात कडक असे कुठलेही काही वेगळे नियम नाहीयेत. हे आपण साधे सोपे नियम आहेत जे आपण रोजच्या आयुष्यात आपण ते नियम पाळू शकतो. त्याच्यामुळे आपल्यावर काही वेगळं असं संकट येणार नाही की बाबा चुकलंच काय झालं तर. अतिशय साधे आणि सोपे नियम आहेत, त्याच्यामुळे एवढेच नियम पाळा आणि पारायणाला बसा, काही कठीण नाहीये. जर तुमची मनापासून इच्छा असेल ना की मला पारायणाला बसायचं, दत्त महाराज स्वतः तुमच्याकडून ते पारायण पूर्ण करून घेतात. मी तर म्हणेन की खरंच आज जे मी पारायण केलं किंवा चालू आहे माझं पारायण, ते फक्त आणि फक्त स्वामींची इच्छा आहे, दत्त महाराजांची इच्छा आहे म्हणून आहे. कारण एवढ्या वर्षात योग नाही आला, परंतु यावेळेला अचानक योग आला आणि स्वामींच्या कृपेने ते दोघांना सुद्धा एकत्र गुरुचरित्राचं पारायण करण्याचा योग आला. केंद्रात गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे त्याचं फळ हजार पटीने आपल्याला मिळत असतं. आणि घरात जर तुम्ही पारायण करताय तर घरातले जे काही वास्तुदोष आहेत, जे काही तुमच्या घरात वाईट कटकटी आहेत किंवा जे काही तुमच्या घरात त्रास संकट आहेत, कुठलेही दोष असतील तर ते निघून जाण्यास मदत होतात आणि त्यामुळे आपलं घर जे आहे ते अतिशय पवित्र व्हायला मदत होतं. घरातली वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह व्हायला मदत होते. म्हणून घरात सुद्धा परा पारायण झालं पाहिजे आणि स्वामींच्या कृपेने दोन्हीकडे दोघांना सुद्धा आम्हाला तेवढंच पुण्य लाभतंय असं मी म्हणेन. सहा दिवस असं नाही मी म्हणणार की सगळ्याच गोष्टी चांगल्या आल्या, सगळ्याच गोष्टी चांगल्या घडून आल्या, त्याच्यातही काही वाईट गोष्टी आल्या. घरातलं वातावरण खूप पॉझिटिव्ह वाटतंय किंवा म्हणजे अतिशय पॉझिटिव्ह वाटतंय, मन पॉझिटिव्ह झालंय, परंतु असं वाईट गोष्टी सुद्धा घडतात किंवा निगेटिव्हिटी सुद्धा थोडीफार येते म्हणा घरात. आता म्हणजे आपल्या घरात माहिती आहे लहान मुलं वगैरे असली तर ती थोडी खेळ चिडचिड वगैरे करतात किंवा रडतात वगैरे, लहान असतात त्यांना सांगून वगैरे पण नाही समजत, मग त्यांनी आपल्याला त्रास दिला तर आपल्याकडून आपल्याकडून सुद्धा थोडीफार चिडचिड होते. मी नाही म्हणत नाही, थोडीफार आपल्याकडून पण चिडचिड होते, आपल्याकडून त्रागा केला जातो. तसं माझ्याही बाबतीत झालं, कारण आता माझ्या मुलीला साडेपाच वर्ष पूर्ण झाली, पाच वर्ष झाल्यानंतर जे इंजेक्शन देतात ते आम्ही परवाच तिला दिलं गुरुवारी. एवढं ध्यानीमनी पण नाही की त्याचा तिला त्रास होईल एवढा. तर दोन दिवस तिने आम्हाला खूप त्रास दिला, म्हणजे गुरुवारी ती जरा नॉर्मल तरी होती, पण शुक्रवार शनिवार तिने आम्हाला एवढा त्रास दिला दोघांना सुद्धा. मग त्याच्यामुळे घरातलं थोडं वातावरण असं चिडचिड वगैरे झाली होती की ती चालत वगैरे नव्हती अजिबात, झोपूनच होती पूर्ण, किंवा मग ती रडतच होती. मग तो मानसिक त्रास दोघांना सुद्धा झाला. परंतु त्याच्यातूनही आम्ही पारायण झालं, जे पूर्ण काही दिवसभर काही त्रास नव्हता, त्याच्यामुळे तेवढासा थोडासा दिवसातला एक थोडासा वेळ जर सोडला तर बाकी खूप छान होतं वातावरण. आणि आज पुन्हा नॉर्मल झालं, जे पहिले तीन दिवस जाणवलं होतं वातावरण तसंच आहे आणि त्याच्यात कठीण काही नाही वाटलं. सकाळी मी जे आता तुम्हाला सांगेन की पहिल्या दिवशी मी बसले जेव्हा पारायणाला, सगळं आवरलं व्यवस्थित, कचरा वगैरे झाला घरातला, लादी वगैरे सगळी पुसली, उंबरठ्याला हळदीचं गोमूत्राचं लेपन वगैरे केलं, देवांची जी आपली रेग्युलर जी पूजा असते ती आधी पंचामृताने वगैरे देव वगैरे स्वच्छ घासले, पूजा वगैरे सगळी व्यवस्थित झाली, स्वामींच्या फोटोची वगैरे पूजा झाली आणि मग मी मांडणी मांड केली. मी याचा काही व्हिडिओ वगैरे नाही केला की मी मांडणी कशी करते किंवा मी देवा त्या दिवशी पारायणाची पूजेची तयारी काय काय केली, तेवढं काही मला पॉसिबल नाही झालं, कारण मिस्टर केंद्रात गेले होते, मी सकाळी एकटी होते, मुलगी झोपली होती, म्हणून जेवढं काही मला पटापट आवरायचं होतं की पुढचं सगळं नैवेद्याचं वगैरे पण करायचं होतं, जेवणाचं वगैरे बघायचं होतं, म्हणून मी सगळी तयारी वगैरे झाली आणि मग मी पूजेची मांडणी वगैरे केली, कलश स्थापना वगैरे झाली, स्वामींची मूर्ती वगैरे व्यवस्थित स्नान वगैरे घालून अभिषेक वगैरे करून पूजा वगैरे मांडली वगैरे. आणि मग मी नऊ वाजता पूजेला बसले, वाचायला बसले पारायणाला.
नऊ वाजता जे मी बसले ते बरोबर ठीक साडेदहा वाज साडेदहा वाजता माझे नऊ अध्याय झाले, कारण पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे असते. असे माझे साडेदहापर्यंत नऊ अध्याय व्यवस्थित पार पडले. वाचल्यानंतर असं जाणवलं की अरे दीड तासातच पारायण झालं. लोक जे सांगतात दोन दोन अडीच तीन तीन तास लागतात, तर त्याच्यात काही तथ्य नाहीये. जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायची सवय असेल, जर तुम्ही रोज जर सेवा करताय, जर तुम्हाला वाचनाची जर सवय असेल तर तुमचं पारायण दीड तासात पूर्ण होतं. म्हणजे रोज वेगवेगळे अध्याय, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त मॅक्झिमम मिनिमम मी तुम्हाला सांगते की मॅक्झिमम दीड तास तुम्हाला पारायणाला लागतो. आणि पुढे नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जे पा अध्याय होते ना ते असे कमी कमी होते थोडे, असे मला वाटलं. तर एक तास, सव्वा तास, पाऊण तास एवढाच वेळ लागला, परंतु दीड तासाच्या वरती मला सहा दिवसात तरी वेळ नाही लागला. जर तुम्हाला वाचनाची रेग्युलरली सवय असेल, बघा दीड तास नाही लागणार, जास्तीत जास्त दोन तास लागेल, पण अडीच तास तीन तास लागतं असं काही होत नाही. आणि शब्द वगैरे खूप सोपे आहेत, कठीण नाही त्याच्यात. जर तुम्ही वाचायला लागाल तर तुम्हाला समजेल की त्यातले जे शब्द आहेत ना ते अतिशय सोपे आहेत, त्याच्यात सुद्धा काहीच कठीण नाहीये. बोलायला लागलं की आपल्याला अध्याय व्यवस्थित वाचता येतात. अगदीच की आपल्याला भराभर स्पीडने नाही वाचायचं, पण नॉर्मली स्पीडने तुम्ही वाचलं तरी दीड तासात तुमचं पारायण पूर्ण होतं. मग त्या प्रकारे असं वाटलं की अरे झालं पण पारायण. मला माझ्यावर तेव्हा विश्वास नाही बसला की असं वाटलं की काहीतरी माझ्याकडे मोठी सेवा झाली आहे. कारण एवढे दिवसाची इच्छा होती की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं, तर त्या दिवशी माझ्याकडून दत्त महाराजांनी ते पूर्ण करून घेतलं आणि व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर साडेदहाची आरती घेतली आणि मग जेवण वगैरे केलं. तसंच दुसऱ्या दिवशी बसले, सहा, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, आज सहा दिवस पूर्ण झाले. स्वामींच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने व्यवस्थित पारायण झालं. तर उद्याचा एक शेवटचा दिवस आहे, त्या दिवशी उद्याचं झालं की मग आपली समाप्ती आहे, म्हणजे सांगता आहे उद्याच्या दिवशी. आता सांगता कशी करायची, सातव्या दिवशीच आपल्याला उद्या सांगता करायची आहे, कारण सात दिवसाचं आपल्याला हे पारायण असणार आहे. बाकी आपण करतो ते आठव्या दिवशी करतो, पण आता उद्याचं जे पारायण आहे ते आपल्याला उद्याच्याच दिवशी सांगता करायची. म्हणजे वाचन झालं आपलं उद्या की उद्याच तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचंय, त्यामुळे आपलं जे लास्ट दिवस आहे तो उद्याचा. आता काय करायचं, सकाळी लवकर जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा मी तर म्हणेन नैवेद्य वगैरे आधी बनवून ठेवा. कठीण आहे सगळं मला माहिती आहे, घरातली सगळी कामं आटपून वाचन वगैरे करून साडेदहा वाजेपर्यंत जर तुमचं शक्य झालं, साडेदहाची जी आपली आरती असते त्या साडेदहाच्या आरतीला तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. परंतु साडेदहापर्यंत जर तुमचं वाचून जेवण करून नैवेद्य दाखवणं जर जमलं नाही तर शक्यतो बाराच्या आतच नैवेद्य दाखवा. पुढे अजून दीड तास आहे आपल्याकडे, तर बाराच्या आत नैवेद्य दाखवा. बारा वाजता आपले दत्त महाराज भिक्षेसाठी जातात, त्याच्यामुळे बारा वाजेपर्यंत तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. या नैवेद्यामध्ये तुम्हाला काय काय करायचंय आता, तर डाळ भात करायचंय. जर जमलं तर घेवड्याची भाजी अवश्य करा, दत्त महाराजांना ती प्रिय आहे असं म्हटलं जातं, आपल्या स्वामींना सुद्धा ती आवडते. त्याचबरोबर गोडाचा काहीतरी पदार्थ बनवा, शिरा बनवला तरी चालेल किंवा मग पुरणपोळी बनवली तरी सुद्धा चालेल. आणि बाकी जर तुम्हाला कोशिंबीर, चटणी, पापड वगैरे काय ठेवायचं असेल तर ते सुद्धा दाखवू शकता. परंतु बेसिक जे आहे त्यात आपल्याला डाळ भात आणि भाजी आणि एखादा गोडाचा पदार्थ. परंतु आता सात दिवस आपण कांदा लसूण वर्ज्य केले ना, नाही ना खाल्ले, तर उद्याच्या दिवसात सुद्धा तुम्हाला जे तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात तेव्हा सुद्धा तुम्हाला कांदा लसूण त्या जेवणामध्ये टाकायचं नाहीये, एवढंच.
आता अशा प्रकारे आपला उद्या नैवेद्य झाला. मग त्याच्यानंतर आपल्याला आरती घ्यायची आहे, म्हणजे आरती पहिली साडेदहाची करायची, मग नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे आपलं पारायणाचा जो काही सेवा आहे ती उद्या इथे समाप्त होते. तर नैवेद्य कसा दाखवायचा, काय करायचं तो सुद्धा व्हिडिओ आहे, तरी पण मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. आपल्याला चार नैवेद्य उद्या दाखवायचे असतात. चार नैवेद्य आपल्याला कोणाकोणाला दाखवायचे, तर पहिला आपल्याला जो आपला नैवेद्य पोथी आहे आपली गुरुचरित्राची, तर त्याला पहिला नैवेद्य दाखवायचा आहे. दुसरा जो नैवेद्य आहे तो आपल्याला स्वामी महाराजांना, तिसरा जो आहे तो आपल्याला आपल्या कुलदेवतेला दाखवायचा आहे आणि चौथा जो आहे तो आपल्याला दत्त महाराजांना दाखवायचा आहे. हे चारही नैवेद्य तुम्ही पोथी समोर मांडा आणि जर तुम्ही देवाला समोरून जर आपलं लांब असेल, म्हणजे देवाला समोर बाजूला जर तुम्ही मांडणी नसेल केला, दुसरीकडे केली असेल, तर जो कुलदेवीच्या नावाचा जो नैवेद्य आहे तो फक्त तुम्हाला देवाला समोर ठेवायचा. असे चार नैवेद्य दाखवायचे. मग चार नैवेद्य तुम्हाला गाईला दा खाऊ घालायला जमले तर तुम्ही दाखवा. हा जो आपला पोथीचा सॉरी जो पोथीचा आपण नैवेद्य दाखवणार तर तुम्ही स्वतः खा, म्हणजे जो पारायण करतोय तो. आणि जे तीन वेद नैवेद्य आहेत वेगळे, ते तुम्हाला गाई जमली जर गाईला घालायला तर घाला, पण आता मला माहिती आहे गाय आपल्याला मिळत नाही, शक्य होत नाही, तर तुम्ही घरातल्या सदस्यांनी तो नैवेद्य खायचा आहे, बाहेरच्या कोणालाही ते आपल्याला अन्न द्यायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला पारायणाची समाप्ती करायची. आणि जी आपली मांडणी आहे ती काय करायची, तर ती मांडणी आपल्याला आठव्या दिवशी हलवायची आहे. सातव्या दिवशी आपल्याला ती मांडणी तशीच दिवसभर ठेवायची आहे. सकाळी आठव्या दिवशी तुम्हाला ती मांडणी हलवायची आहे. मांडणी हलवताना जो पाणी आहे कलशातलं तर ते तुम्हाला घरात सगळीकडे शिंपडायचे, तीर्थ म्हणून सुद्धा तुम्ही ते पिऊ शकता. त्याचबरोबर जो नारळ आहे तो तुम्हाला एका वस्त्रात बांधायचा आहे आणि तो तुम्ही घराच्या मेन एंट्रन्सच्या वरती म्हणजे हॉलमध्ये तुम्ही वरच्या साईडला बांधला तरी चालेल किंवा घरातल्या एका कोपऱ्यात तुम्ही बांधलात तरीही चालेल, अगदी तिजोरीत ठेवलात बांधून तरी सुद्धा चालतो. आणि स्वामींची मूर्ती जी आहे ती आपल्याला थोडंसं आपल्याला पहिला आपल्याला चौरंग थोडा हलवायचा आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि मग ही सगळी मांडणी हलवायची आहे. स्वामींची मूर्ती जागेवरती ठेवा. जर तुम्ही गणपतीची सुपारीची जर काही प्रतिष्ठापना केली असेल तर ती सुपारी सुद्धा तुम्ही मग निर्माल्यात विसर्जित केली तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता मी उद्या बाहेर जाणार आहे म्हणून मला उद्याच त्याचं विसर्जन म्हणजे उद्याच मला ती मांडणी हलवायला लागेल. मग मी दुपारनंतर ती मांडणी हलवेन. मला माहिती आहे हे चुकेल, आठव्या दिवशी आपल्याला मांडणी हलवायची, परंतु त्याला काही म्हणजे दुसरा काही ऑप्शन नाहीये म्हणून मला त्याच दिवशी मांडणी हलवायची. मग मी नैवेद्य वगैरे सगळं झालं की दुपारनंतर ती मांडणी हलवेन, कारण मला बाहेर जायचंय. अशा प्रकारे. आणि हा जर तुम्ही अखंड दिवा जर तेवत ठेवला असेल तर तोही उद्या शांत तुम्ही करू शकता, म्हणजे तो तेवत ठेवा, जेव्हा त्याच्यात पुन्हा तेल घालू नका, म्हणजे तो कधी संध्याकाळ रात्र उद्या दिवसभरात कधीही शांत झाला तरीही चालेल. जर तुम्हाला ठेवायचंच असेल तर अगदी मांडणी उचलेपर्यंत आठव्या दिवसापर्यंत ठेवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाची समाप्ती करायची. त्याच्यात काही कठीण नाहीये, अतिशय साधी आणि सोपी आहे. तर प्रत्येकाने मी सांगेन आज जर तुम्हाला जमलं नाहीये ना पा-, पारायण करायला तर कधीही करू शकता. दर महिन्याच्या तुम्ही शनिवारपासून चालू करून शुक्रवारी याची सांगता करू शकता. एक तुम्हाला थोडीशी भीती घालवण्यासाठी का होईना पण घरात एक तरी पारायण करून बघा. बघा पुढच्याला तुम्हाला स्वतःला वाटेल चला अतिशय सोपं पारायण आहे, मी पुढच्याला तर बसणार पारायणाला. त्याच्यामुळे असं श्रावण महिना येईपर्यंत वाट बघू नका. आता तुम्ही मे महिन्यात सुद्धा करू शकता, जून जुलैमध्ये तुम्ही हे पारायण करून बघा, त्याच्यात काहीच कठीण नाहीये. एवढंच मला सांगायचं होतं म्हणून मला हा लाईव्ह घ्यायचा होता, बाकी काही नाही. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, जर काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही मला या व्हिडिओ खाली कमेंट करा, मी त्याचं तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आता मी व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.